असताना या आंदोलनाच्या मुळं माध्यमातली प्राईम टाईम ही शेतकऱ्यांची होती, हे या आंदोलनाचं यश आहे. यानंतर मी आमंत्रित करतो आदरणीय महादेवराव जानकर सरांना की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शेतकरी एकजुटीचा, भारत माता की.
आज कुठे गेलं ती यादी काढली सर्व नेत्यांची. आज शेतकरी एकता परिषदेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या नेत्यांचा जो तीस तारखेला आपला जो प्रोग्राम झाला त्याचा आंदोलनाच्या यशाचा सत्काराचा प्रोग्राम म्हणून राष्ट्रीय समाज पक्षानं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथम दोन मिनिट हा या आंदोलनामध्ये एकावन्न वर्षानंतर प्रॉपर शेतकऱ्यांनी जो बच्चूभाऊच्या नेतृत्वात एल्गार केला त्यात कमीत कमी कराळे सर लाख दीड लाख लोक असतील तरुण, आणि त्यात सर्व पक्षी लोक आलती पण शेतकरी आलते. त्या सहज आम्ही परवा ठरता ठरता आमचं ठरलं की आपण या शेतकऱ्यांचा मेळाव्यांचा एका दिवसाचा प्रोग्राम घेऊया आनंदाचा, म्हणून आज सत्कार मेळावा ठेवला. त्यात आदरणीय आंदोलनाचे खरे सर्वांना एकत्र करणारे आपले bacchukadu यांचं मी प्रथम राष्ट्रीय समाज पक्षावतीने अभिनंदन करतो. तसंच आदरणीय वामनरावजी चटप साहेब, अतिशय शेतकरी चळवळीतला अभ्यास असलेला जुना जाणता नेता, माजी आमदार, तेही त्यांचे आज इलेक्शन असल्यामुळे ते येऊ शकले नाही, त्यांचंही अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आदरणीय राजू शेट्टींची आज तारीख असल्यामुळे राजू शेट्टींचं अभिनंदन करतो. कॉम्रेड ajit navale साहेबांचं आज ते आजारी आहेत त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो. तसंच उन्मेष माजी खासदार unmesh patil साहेब, ज्यांनी आत्ताच भाषण चांगलं केलं, ते माझे मित्र ravikant tupkar साहेब यांचंही अभिनंदन करतो. कॉब कॉम्रेड rajan shirsagar साहेब यांचं अभिनंदन. prakash apohare साहेब हे देशोन्नतीचे संपादक आहेत, त्यांचंही अभिनंदन. आणि नितीश कराळे साहेबांनी माझाही वेळ मी त्यांनाच द्या दिला होता, मतलब मी काही जास्त बोलणार नाही, ते कराळे सरांचं देखील अभिनंदन. तसेच शेतकरी शरद जोशीचे राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठलराजे पवार साहेब यांचंही अभिनंदन. प्रशांतजी डिक्कर हे स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत शेतकरी संघटनेचे, त्यांचं अभिनंदन. प्राध्यापक यशवंत गोसावी, गजानन पाटील इंगळे आणि सुनील देवरे साहेब आणि सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते आणि माऊली असतील, अजितदादा असतील किंवा बडे असतील, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं आभार अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मी जास्त काय बोलणार नाही, मी एवढंच सांगतो की वरचंही आमच्या विरोधात आहे आणि खालचंही आमच्या विरोधात आहे, मध्ये आमचा चेंदा होत चालला आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे किंवा हे आंदोलन यशस्वी झालं नाही. बच्चू भाऊ, मी सांगतो की हे आंदोलन आपलं शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. याचं कारण का, टी व्हीवर घरी बसून सल्ला देणारी माणसं आपल्या समाजात जास्त आहेत, म्हणून आपल्या बहुजन समाजाचं वाटोळं झालेलं आहे. प्रत्यक्षात लढाईवर जाताना कमी असतात. त्यावेळेस खरी लढाई पहिल्या दिवशी लोकांचा ताफा जोरात आला, काही लोक गाड्या करून भाड्या भाड्यानं गाड्या करून आलत्या, ती दोन दिवस गाड्या ठेवू शकतील एक जीपवाली, त्यांचाही आपण अंदाज घेतला पाहिजे. नंतर सरकारला कळालं की रेटा वाढत चाललेला आहे, त्यावेळेस सरकार घाबरलं आणि त्यांनी आम्हाला गोड बोलायची भाषा ठेवली. मला वाटतंय महाजन साहेब वगैरे मंत्री बच्चू भाऊवर रविकांत तुपकरवर बोलत होते आणि आम्हाला इकडं कोर्टाची नोटीस द्यायला लावली, म्हणजे तुम्ही काय करा, जागा खाली करा. जसं जरांगे पाटलाबद्दल केलं ना तेच आपल्याबद्दल केलं त्यांनी. कारण हे काय करते सरकार, जनतेच्या रेट्या पुढं घाबरते म्हणून ते कोर्टाचा सहारा घेतं. मग ती प्लॅनिंग झालं. मग त्यात आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं की बाबा म्हणलं आपल्याला जागा बसायला जागा देत नाही तर आम्हाला काय करा, जेल भरो आंदोलन करा. म्हणून आम्ही स्वतः कुठे गेलो, जेलात जायची तयारी ठेवली. तिथे देखील ते अधिकारी घाबरले, म्हणजे कुठं कुठं अटक करायची ठेवायची कुठं. नंतर त्यांनी एक पाऊल आल्यानंतर आपण बी दोन पाऊल मागं शिरलं पाहिजे. छत्रपती शिवाजी राजाने देखील किल्ले जिंकताना काही तह केलतं आणि ते तह जनतेच्या हिताच होतं. ज्यावेळेस ह्याच पुण्यामध्ये महात्मा गांधीचा आणि बाबासाहेब आंबेडकरचा तह चालला होता तेव्हा एक pune करार केलता, तेव्हा बाबासाहेबाला देखील एक पाऊल मागे यावं लागलं होतं. याचं कारण का, तर बाबा सारी जनता जर महात्मा गांधीला काय झालं तर माझ्या जनतेला मारून टाकतील, ही बाबासाहेबांनी हे केलं. म्हणून सेपरेट इलेक्ट्रिकल सिस्टम जी सिस्टम होती त्यात बाबासाहेबांना माघार घ्यावं लागलं. म्हणून मला हे का तुम्हाला सांगायचं आहे, आंदोलनातला नेता कोणी विकाव नाही, सारे टिकाव आहे आम्ही. आणि आम्ही ईडी सीडीला कोणाच्या बापाला भेट नाही, आम्ही फकीर आहे, फकीर आहे. त्यामुळं कोणाची नोटीस आणि करायला सर तुम्हाला ज्यावेळेस अटक होईल तेव्हा पहिला जामीन मीच असेल, तुम्ही त्याची काळजी करू नका. म्हणजे बिलकुल घाबरायचं काही कारण नाही. भेतं कोण, ज्यानं कुठं काय भानगड केली आहे, कुठं काय. आमचा ओपन थिएटर आहे, ओपन इतिहास आहे. हिंमत असेल त्याला आडवं यावं, त्याला आडवं केल्याशिवाय जाऊन देणार नाही आम्ही. ही आमची ताकद आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे सोशल मीडियावर कोण कोण काय बोलतंय त्याच्यावर न लक्ष ठेवता आम्ही खरे आहे. आम्ही त्या दिवशी गेलो, गाडीनं विमानानं गेलो, चर्चा झाली आमची, अडीच तास त्यांच्यावर मिटिंग चालली. नंतर स्पेशल मिटिंग एक वेळ हळूहळू ह्या तिघांच्याबरोबर झाली. ते आम्हाला पाहिजे होती तारीख. लग्न जमवायचं म्हणल्यावर लग्न ठरलंय दहा वर्ष, पण तारीखच नाही. मग त्या पोरीचं पोरानं काय करायचं? म्हणून तारीख घ्यायला, आणि त्या तारीख घ्यायला बच्चू भाऊ तुम्ही, raju shetty, ravikant tupkar, चटप साहेब सारे यशस्वी झालाय, म्हणून तुमचा आजचा सत्कार ठेवलाय. काळजी करू नका. आता त्यांना असं होणार आहे, तीस ते एकतीस तारीख जर नाही केलं तर परत अडचण आहे, परत इलेक्शन आहेत का नाही त्यांना. आणि आम्ही जी तारीख पुढची घेतली ना हक्के साहेब, ती वेडन मूर्ख म्हणून नाही, डिस्टिंक्शन मधला इंजिनियर आहे, मेरिट मधला इंजिनियर आहे mahadev jankar.
ह्या सालचं जे शेतकऱ्याचं आता जे अतिनुकसान झालंय ना बच्चूभाऊ, आपण अगोदर घेत होतो तर ते मिळत नव्हतं, त्यात त्यात ॲड होत नव्हतं. आणि कुठलंही सरकार चालवत असताना त्यात बजेटरी बघावं लागतंय. मी बी मंत्री होतो ना, अजितदादा तीनदा काय म्हणले बच्चूभाऊ, महादेवराव तुम्ही मंत्री होताना कसं चालवायचं बोललाय का? म्हणून मला सांगायचं आहे काही गोष्टी आपण समजून बी केल्या पाहिजेत. म्हणून हे केलेलं आहे. एकतीस तारखेला जर त्यांनी नाही दिलं तर पुन्हा आमचं चक्काजाम चालूच झालंय. आता दीड लाख होतं, दीड कोट लोक आणू देत आपण, त्याची काय काळजी करायचं काम. आणि त्यांनी वादा केला, त्यांनी शब्द दिलेला आहे राज्य सरकार. आज आमचं असं झालंय, आई बी आमच्या विरोधात आणि बाप बी विरोधात. जी विरोधी पार्टी आम्ही बरोबर म्हणतोय ही बरी आहे, ती चांगली आहे, ती ती बी आमच्या विरोधात म्हणते, ती फसली फसली फसली, मॅनेज झाले. आई शपथ सांगतो, मंत्रीच व्हायचं होतं तर आम्हाला काही अडचण नव्हती. आता देखील mahadev jankar केंद्रात मंत्री झाला असता, पण लाचारीचं मंत्रीपद आम्ही कधी घेणार नाही. म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आलो आहोत. लाचारीचं मंत्रीपद आम्ही कधीच घेणार नाही. का हो आमच्यावर नव्हतं का ravikant tupkar, माझ्यावर प्रेशर नव्हतं का की तुम्ही ही पक्ष सोडा बच्चू भाऊ तुम्हाला आम्ही पाहिजे देतो. बिलकुल नाही म्हणजे मेलो तर चाललं, आमची झोपडे आहे. prahara असेल, swabhimani shetkari संघटना असेल, राजसभा असेल, आम्ही आमच्या झोपडीत राहू, तुमच्या महालात राहायच्या भानगडीत आम्ही पडणार नाही. तुमच्या महालाला आग लावल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. तुम्ही सत्ता कामाने बघा. ह्याच्यापेक्षा आम्ही स्वाभिमान काय? बॅगा घेऊन गेलो, माझी रविकांत तुपकरचीच बॅग होती ती, आणि त्या बॅगा टीव्हीला दाखवतात. तरी बच्चूभाऊ म्हणतोय बरं का, हो बॅगा नको नको, म्हणजे खरं सांगायचं त्यात बच्चूभाऊची बॅग मिळवती होती बिचारी, आम्ही दोघंच बसलो होतो. त्यानं ती काय बा बारकं असतं का नाही पोतेसारखं, बच्चूभाऊन बारकी पिशवी घेतली होती, आता दोन कागद लिहित बसलो होतो विमानात. म्हणजे एवढं खरं वागून जर आई जगून दिला आणि बाप निघून जाऊ, तर ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था काय असू शकते? आणि बॅगा घ्यायची असते तर हेलिकॉप्टर घेऊन जाते, ही पैसे असले बॅगा दाखवते, तुम्हाला काय करणार आहे पैशाच काय होणार? म्हणजे एवढं. आणि दुर्दैव काय वाटलं साहेब, सी एम साहेबाच्या पेजवरनं आलं तेव्हा मला खतरनाक वाटलं. म्हणजे हे बरोबर नाही, आपण राज्यकर्ते आहात, तुम्ही एक पाऊल आला आम्ही पाऊल मागं आलो, नाही असं नाही. चर्चेनं राज्यात सुटतोय प्रश्न म्हणून आपण काही गोष्टीत बसलं पाहिजे. परंतु याचा अर्थ काय झालं, आता जर काय झालं की खालचे विरोधक महाविकास आघाडी म्हणते आहे यांचं बरोबर नाही आंदोलन फसले म्हणते, मग तुमच्या माग का लोक गोळा झाले नाहीत? तुम्ही विरोधी पक्ष होता, आमचं तर आमदार खासदार जादा नाहीत, तुमचंच आमदार खासदार जास्त होतं ना, मग तुम्ही ती भूमिका अदा करायला पाहिजे होती. तुम्ही घाबरताय मुख्यमंत्र्यांना डोळा असा केला का? का तर तुमचं कॉलेज आहे, साखर कारखाना आहे, काय भानगडे आहेत, लफडे आहेत, आमचे कुठं लफडे, काय काय भानगड नाही. म्हणून आम्ही स्वच्छ मनाचा आहे, लोकांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही असंच पाठीमागे राहायचा प्रयत्न करा. आज जर बच्चूभाऊचं, माझं, raju shettyचं, तुपकरचं म्हणा, या सर्व नेत्यांचं, कराळे साहेबांचं, आमचा आमदार खासदार जास्त झाल्यावर दहा मिनिटात आम्ही एम एस सी देऊ टाकू नाही, दहा मिनिटात देऊ टाकू. विजयराजे आपण जे जे म्हणताय ना एम एस सी द्यायचा दर त्याला पाहिजे, परमनंट करून टाकण्याचा प्रयत्न. बरं, आम्ही मिनिस्टर होतो तेव्हा दुधाचा दर वाढला होता का? मी दूध मंत्री असताना वाढला होता का नाही?
वाढला होता का नाही? मग आम्हाला जर सत्ता आली तर उद्या आता तुम्ही म्हणणार मतं मागताय तुम्ही, आणि मतं आम्हाला तुम्ही देत बी नाही, तुम्ही देताय भाजपला किंवा काँग्रेसला, ती बी बॉम्ब आहे आमची. सभा मोठ्या होती तर मतात कुठं जाऊ रूपांतर होते. हा, म्हणून जास्तीत जास्त जर आमदार खासदार वाढले तर गरिबाची भाषा होईल. कालचं आंदोलन खऱ्या अर्थानं सक्सेस केलं ते आमच्या दिव्यांग भावाने आणि बहिणीने केलं, त्यांचं अभिनंदन करतो. आणि प्रहारची जी विदर्भातली टीम आहे बच्चू भाऊ, त्यांचंही अभिनंदन आपण केलं पाहिजे. त्या मुलाने अतिशय मेहनत चांगली घेतली, ते आली साहेब तुम्हाला सांगतो. सी पी एमच्या लोकांनी, कम्युनिस्ट क्षीरसागर असेल, नवले सर असेल, यांचंही अभिन आभार. परत ना चटप साहेब असतील, कराळे सर, कराळे सर तुम्हाला आमच्यापेक्षा फॉलोअर जास्त आहेत, तुम्हाला मानणारी वर्ग आहेत, तुमच्यावर लाईन मारणारे जास्त लोक आहेत, त्यामुळं तुमचाही आंदोलनाला उपयोग झाला. म्हणजे ह्या प्रत्येकाने छोट्या छोट्या लोकांनी आम्ही एकत्र आलो, आमची आमची ताकद होती, ते आल्यानंतर सक्सेस झालं आणि राज्य सरकार देखील नमलं. ज्या दिवशी आम्ही रेल्वेचं रोड उकारू म्हणलो का ते हादरली, आणि एकतीसला नाही म्हणला तर ह्याने नाही कर्ज मानले तर पुन्हा आम्ही आहेच ना तयार. आणि काय काळजी करू नका कराळे सर, तुमचं म्हणणं असेल तर दिल्लीत बी आपण आंदोलन करू, काय व्हायचं काम, आम्हाला तर काही घर नाही दार नाही, तुमचा क्लास बंद पडेल याचा विचार करा, काहीच काळजी करायचं काम नाही, आम्ही फकीरच आहे ना, जहा जाएगा वहा हम रहेंगे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण नुसतं हे न करता ज्या ज्या वेळेस नेत्यांना आदेश देतो त्या त्यावेळेस आपण आलं पाहिजे. आपण त्या त्या ठिकाणी आंदोलन, ठीक आहे तुम्ही nagpur नाही आला, तुम्ही तिथं धाराशिवला असाल, संभाजीनगरला असाल, सातारला असाल, सांगलीला असाल, तिथंच बाहेर येऊन रोडवर उभा राहा ना, एक दोन टायर जाळून टाका, केसेस बी होऊन दिले नाहीत, कोणाला मारून बी दिलं नाही. ज्यावेळेस एस पी आमच्याकडे आलं कमिशनर, तेव्हा म्हणलं आम्हीच त्याला जेलमध्ये येतो, आमच्यावर केसेस झाल्या, पाच सहा लोकांना आमच्यावर झाले, आम्हाला नोटीस होती, आम्ही काय भेट नसतो त्या नोटीसाला पेटीसाला, काय काळजी करायचं काम. किती दोन हजार अडीच हजार लोकांवर त्यांनी केसेस केल्या, करू दे केले. सरकार उतलण्या उतळ उतरून टाकल्याशिवाय हा लढा बंद होणार नाही, हे लक्षात ठेवा. उलटून टाकावं लागेल, उलटून टाकावं लागेल, नुसतं गोड गोड बोलून होणार नाही तुम्हाला. म्हणून ह्या नेत्यांच्या पाठीमागं काही लोक, आता काय झालंय, सत्ताधाऱ्यांना बी ट्रोल करायचं आहे आणि विरोधी पक्षाला बी आमच्यातले आहे ते त्याला ट्रोल करायचं का, तर ह्यांना आंदोलन सक्सेस झाले नाहीत, शरद जोशी सक्सेस झाले, त्याच्यानंतर bacchu kadu सक्सेस झाले, ह्याचा विचार करा तुम्ही बाबा. म्हणून एखाद्या माणसाला कुठं बदनाम करायचं, कसं करायचं, आम्ही तर कशात सापडतच नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आज ह्या शेतकरी आंदोलनाच्या नेत्यांच्या पाठीमागे ज्या ज्यावेळेस हाक देऊ आम्ही त्यावेळेस तुम्ही उभा राहावं, तुम्ही राहिला प्रॉपरली. विदर्भातल्या जनतेचं मी हात जोडून नम्रतेनं अभिनंदन करतो विदर्भातलं, कारण ते आंदोलन झालं बच्चूभाऊ, त्यात अमरावती, वर्धा, अकोला, nagpur, रा अमरा बुलढाणा, अकोला ह्या जिल्ह्यांचं मेजॉरिटी वाटा होता, मेजॉरिटी वाटा होता. अमरावती, गडचिरोली असेल, वाशिम असेल, आणि मला वाटतंय श्रीगोंदा तालुक्यातून एक काहीतरी दीडशे वाहनं आलती श्रीगोंदा तालुक्यातून आपले, म्हणजे काही काही ठिकाणची, बाकी या ठिकाणच्या कुठं पाच दहा, कराडवरनं एक दोन आलत्या असं. परंतु त्याचं क्रेडिट गोज टू विदर्भाची शेतकरी संघटना, हे लक्षात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी देखील तशाच लेवलचं हे करण्याचं काम करावं आणि ह्या नेत्यांच्या पाठीमागं आपण राहावं. एक राष्ट्रीय समाज पक्षाने गुलाबाचं फूल द्यावं, यांचा आत्मविश्वास दुगणित करावा, हा मकसद ठेवून आजचा प्रोग्राम ठेवला होता. संत तुकारामांचे आम्ही वारसदार आहोत. संत तुकाराम देखील कर्जात झालं तर पहिले तरी सुरुवात केली ते, म्हणून मी अभिनंदन करेन महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथ शेवते, माऊली सरगर आणि अजितदादा पाटलांची कल्पना, शेतकऱ्यांचा आसूड त्यांनी पुस्तक तुम्हाला दिलं आणि तुकाराम महाराजची पगडी दिली. ही आमची संस्कृती आहे. बळीराजा संघटनेचे बी आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतराव यादव आहेत, त्यांचंही अभिनंदन करतो. सर्वांनी एकत्र येऊन जर पुढं आपण काही केलं तर चांगली राज्यात क्रांती होऊ शकते. म्हणून तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्या विश्वासाचा तडा जाऊन देणार नाही. तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याची भूमिका आमचा राष्ट्रीय समाज पक्ष करेल एवढीच अपेक्षा देतो आणि माझा वेळ आता बच्चू भाऊला देतो. Thank you sir.